मॉडर्न लाईफस्टाईल आणि आयुर्वेद याची सांगड घालता येते का?
निश्चितपणे घालता येते. जेव्हा आपण लाईफस्टाईल म्हणतो त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक फूड स्टाईल आहे, तो जास्त महत्त्वाचा आहे, आणि दुसरं मग तुमचं लाईफस्टाईलमध्ये एक्सरसाइज आणि स्लीप पॅटर्न्स आणि नाईट स्लीप.
हं. हं.
मॅक्झिमम अडचण जी येते ते स्लीपिंग टाईम आणि फूड स्टाईलमध्ये येते. लोक हौशे गौशे नवशे थोडे दिवस जिम लावतात, थोडेसे एक्सरसाइज करतात, तो टेम्पो असेपर्यंत करतात आणि नंतर सोडून देतात. पण डाएट हा पार्ट असा आहे, आणि आयुर्वेदाने पण असंच म्हणलं की आहारश्च विहारश्च अस्यात दोषगुणही. तुमचा आहार जास्त महत्वाचा, प्रायोरिटी आहाराला दिली तर आहाराचं करेक्शन तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. आणि ते आहाराचं करेक्शन जसं तुम्ही म्हणता की बाबा संध्याकाळी सहाच्या नंतर नाही खायला पाहिजे, आणि आयुर्वेदाने म्हणलेलं आहे, योगरत्नाकरांनी म्हणलेलं आहे की सायंतेन भोजनेच्या मुहुर्मुहूर्त थानिश, तुम्ही संध्याकाळचं जेवण आणि सूर्योदयाच्या आधी असं जेवण करणं, पण आज आपल्याला ते शक्य नाही. मग आपल्याला काय बघायला लागेल, माझा चय अपचय कसा आहे, माझं मेटाबॉलिझम कसं आहे आणि माझ्या मेटाबॉलिझमला कुठल्या प्रकारची इटिंग विंडो सुटेबल आहे. आता काही काही ग्रंथकार जे आहेत ते काय सांगतात की तुम्ही दोन मेन मील्सच घ्यायला पाहिजे आणि मध्ये मध्ये तीन तीन तासानंतर अतिशय शॉर्ट मील घ्यायला पाहिजे. मग शॉर्ट मील म्हणजे दोन इडल्या किंवा एक समोसा नाहीये.
<laughs>
लोकांना शॉर्ट मील म्हणजे एक वडापाव, दोन इडल्या, हा शॉर्ट मील नाही.
हो.
अगदी छोटासा आहे, दोन घास तीन घास इतकं खाल्लं की शॉर्ट मील होतं. हे सर्वसाधारण जे खूप मेहनत करतात लोक त्यांच्यासाठी. चरकानी सूत्रस्थानाच्या पंचवीस अध्यायामध्ये पण असं सांगितलं की तुम्ही एकदाच जेवण घ्या, एकभुक्त सगळ्यात चांगलं. पण हे कोणी ठरवायचं, हे तुमच्या वैद्यांनी ठरवायचं की आपलं मेटाबॉलिझम कसं आहे त्याच्यावर ते ठरवायचं की माझं किती वेळा कसं जेवण व्हायचं. आता आपण परत येऊया की लाईफस्टाईल काय. मग आपल्याला असंही सांगितलं की दोनदा जेवण घ्या किंवा एकदा जेवण घ्या. दोनदा जेवण घेताना किंवा एकदा जेवण घेताना आपल्याला आपली इटिंग विंडोची फ्रेम तयार करायला लागते की माझी इटिंग विंडो काय, आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतं इंटरमिटंट फास्टिंग.
हं.
हा पण हा आयुर्वेदाचा कन्सेप्ट आहे. तर मग इंटरमिटंट फास्टिंग सांगताना किंवा आमची विंडोची फ्रेम ठरवताना माझं मेटाबॉलिझम कसं आहे, माझं चयापचय कसं आहे, तर चार तासाची विंडो आहे, सहा तासांची विंडो आहे, आठ तासाची विंडो आहे. आता काही काही लोक जे खूप स्थूल आहेत त्यांना कदाचित आम्ही चार तासांची विंडो देतो. म्हणजे तुझं बाबा पहिल्यांदा बारा वाजता तू जेवण केलं दुपारी, तर दुसरं जेवण तुझं चार वाजता संपायला पाहिजे. म्हणजे काय होईल, त्या चार तासातच इन्सुलिन पीक जाईल आणि नंतर दिवसभर आणि रात्रभर इन्सुलिन डीप जात राहील. मग त्यावेळेस जसं इन्सुलिन डीप जाईल तसं लायपोलायसिस व्हायला लागतं, म्हणजे चरबीच्या पेशीतनं चरबी बाहेर यायला लागते, ते मसल्स पर युटिलाइज करतात एनर्जीसाठी आणि मग ती चरबी जळते.